आता बातमी आहे अतिशय धक्कादायक आणि हृदयद्रावक पिंपरी चिंचवडमधून. इथे Choviswadi या परिसरामध्ये राम स्मृती सोसायटीत लिफ्टमध्ये अडकून एका 12 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झालाय. काल संध्याकाळच्या सुमारास ही भीषण दुर्घटना घडली. राम स्मृती सोसायटीच्या बिल्डिंगमध्ये लिफ्ट तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या दरम्यान अडकलेली होती. या लिफ्टमध्ये 12 वर्षाचा मुलगा अडकला अशी माहिती पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशमन दलाला मिळाली आणि माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तिथे तात्काळ पोहोचले. त्यांनी युद्धपातळीवरती प्रयत्न करून लिफ्टमधनं मुलाची सुटका केली. मुलाला तातडीनं जवळच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी पाठवलं, मात्र रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्या चिमुकल्याचा मृत्यू झाला होता. अधिक माहिती घेऊया, सुरेश कसबे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुरेश, अतिशय दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना.
प्रज्ञा, काल सायंकाळी 4:15 ते 4:45च्या दरम्यान ही संपूर्ण घटना घडली. Choviswadi परिसरामध्ये असलेल्या राम स्मृती या सोसायटीमध्ये ही घटना घडली. मी सध्या या सोसायटीच्या आवारामध्ये उभा आहे आणि ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या ठिकाणचं मी तुम्हाला माहिती सांगतो की ही जी तिसऱ्या मजल्यावरची लिफ्ट आहे, या तिसऱ्या मजल्यावरच्या लिफ्ट पासून अमय साहेबराव फडतरे हा 11 वर्षाचा मुलगा खेळत होता. जिन्यावरून तो वरती जायचा वारंवार. मी आता तुम्हाला सांगतो कशा प्रकारे तो या लिफ्ट वरती खेळत होता. अशा प्रकारे तो जिन्यावरून वरती जात होता. वारंवार 3 ते 4 वेळा त्यांनी अशाच प्रकारची कृती केली. त्यानंतर चौथ्या मजल्यावरती असलेली ही जी लिफ्ट आहे या ठिकाणी तो आला आणि काही कळायच्या आतच लिफ्टच्या आतमधला जो दरवाजा आहे तो दरवाजाच्या सापटीमध्ये तो अडकला आणि त्याचा या घटनेमध्ये दुर्दैवी असा अंत झालाय. हॉस्पिटलला त्याला सुरुवातीला नेण्यात आलं, मात्र हॉस्पिटलमध्ये नेण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याची माहिती अग्निशमन दलाने दिली. वेळेवरती त्याला उपचार मिळावा यासाठी प्रयत्नशील अग्निशमन होते, त्याचबरोबर स्थानिक नागरिक सुद्धा होते, मात्र या घटनेमध्ये तो वाचू शकला नाही. या लिफ्टला आपण पाहिले तर ओम साई एलिव्हेटर नावाची कंपनी ही संपूर्ण लिफ्टचं कामकाज पाहते. या लिफ्ट होता, मात्र तो काल सुट्टीवरती होता. जी माहिती मिळाली त्यानुसार तो बाहेर गेला होता आणि त्याचा सुद्धा एका घटनेमध्ये झालाय, त्यामुळे शकला नाही. जर काल लिफ्ट
घडली अशी माहिती सुद्धा स्थानिक देत आहे. त्यामुळे आपल्या पालकांनी आपल्या मुलाकडे किती लक्ष दिलं गेलं पाहिजे हे या घटनेतून अधोरेखित होते. याच तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या दरम्यान वारंवार तो लिफ्टशी खेळत होता, त्यामुळे ही घटना घडली असल्याची माहिती मिळते. प्रज्ञा,
नक्कीच अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल या संपूर्ण घटनेसंदर्भात आणि अशा पद्धतीने ही घटना घडणं आणि त्यामुळे पालकांचे सुद्धा डोळे उघडणारे अशा स्वरूपाची ही घटना म्हणावी लागेल. पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून नेमकी ही घटना कशी घडली आहे. तर आपण बघतोय लिफ्टमध्ये अडकून मुलाचा दुर्दैवी अंत झालाय. पिंपरी चिंचवडच्या Choviswadi या परिसरामध्ये ही दुर्घटना घडली आहे.
Ram Smriti Society इमारतीच्या लिफ्टमध्ये मुलाचा मृत्यू झालाय. 12 वर्षाचा चिमुरडा बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये एकटाच चढला. लिफ्ट तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या दरम्यान अडकली. लिफ्टच्या दारामध्ये अडकल्यानं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. रुग्णालयात दाखल करण्याआधीच या चिमुकल्याचा मृत्यू झाला.